नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणीसह विविध मागण्यासाठी धुळ्यात सत्यशोधक कष्टकरी सभेचा महामोर्चा. आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करून दावेदारांना हक्कांचा सातबारा द्यावा. नागपूर अधिवेशनात सत्यशोधक शेतकरी सभेला दिलेल्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी करण्यात यावी. आदिवासी वन हक्क दावेदारांचा पीक पेरा लावण्यात यावा. तसेच जिल्हास्तरीय समितीने पुरेशी चौकशी न करता वन हक्क दावेदारांना अपात्र नोटिसा दिल्या आहेत, त्या नोटिसा तात्काळ मागे घेण्यात याव्यात. स्थानिक मजुरांना मनरेगाची कामे जवळच्या अंतरावर उपलब्ध करून द्या. सर्व शेतकऱ्यांना वीज बिलासह कर्जमाफी द्यावे यांच्यासह विविध मागण्यासंदर्भात आज सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचा धुळ्यात मोर्चा धडकला. दरम्यान आजच्या या मोर्चात मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले होते.
शेतकरी सभेचा कार्यकर्ता. आज धुळे, कन्नड आणि शिंदखेडा या तीन ठिकाणी शेतकरी सभेचा मोर्चा होता आणि या मोर्चात प्रामुख्याने अतिवृष्टी अतिवृष्टीमुळे मुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसान भरपाई पंचनामे करण्यात यावे आणि सरसकट शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये भरपाई देण्यात यावी ही प्रमुख मागणी होती. त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी क करावी. त्याच्यानंतर आदिवासींच्या आरक्षणामध्ये धनगर आणि बंजारा आणि इतर ज्या जाती घुसखोरी करतायत त्याच्यावर बंधन घाला घालावं. त्याच्यानंतर आम्ही पिढ्यानपिढ्या वन जमीन कसतोय त्या जमिनीचा सातबारा उतारा मिळावा यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला होता. आज माननीय तहसीलदार साहेबांनी आणि आर एफ ओ, त्याच्यानंतर बी डी ओ सगळे अधिकारी उपस्थित होते. यांच्यात एकदम चर्चा सकारात्मक झाली आणि स्थानिक लेवलचे प्रश्न हे सोडवण्यात आलेले आहेत. जी पी एस मोजणी जी झालेली आहे त्यांचे सीट हे पाच दिवसात उपलब्ध करून देणार आहेत आणि जे बाकी जी पी एस आहे त्यांचं येत्या म एका महिन्यामध्ये ते पूर्ण करण्यात येणार आहे. या पद्धतीने स्थानिक लेवलच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत.